विशाळगड घटनेच्या पार्श्वभूमीवर मिरजेत उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात शांतता समितीची बैठक संपन्न. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने सोशल मीडियावर पोलिसांची करडी नजर. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड व गजापूर येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर मिरजेतील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत विशाळगड आणि गजापूर येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीच्या सदस्यांना सोशल मीडियावर कोणतीही सध्याच्या चालू घडामोडींवर योग्य त्या सूचना देण्यात आल्या. मिरज शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न बिघडू नये यासाठी सोशल मीडियावर पोलीस प्रशासनाची करडी नजर असून आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशारा पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी दिला आहे. तर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या सूचनेनुसार मिरज शहरातून आज रूट मार्च सुद्धा घेण्यात आला असल्याची माहिती उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी दिली आहे. यावेळी मिरज शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अरुण सुगावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर ढोरे यांच्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयातील व शहर पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचारी तसेच मिरज शहर शांतता समितीचे सदस्य यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी Pranil Gilda, S D P O Miraj. आज मिरज शहर पोलीस स्टेशन येथे मिरज शहरचे पोलीस निरीक्षक श्री सुगावकर साहेब, त्यासोबत त्यांचे सर्व स्टाफ, अंमलदार यांच्या उपस्थितीत आम्ही शांतता समितीची बैठक घेतली. सध्याच्या चालू घडामोडींच्या अनुषंगाने शांतता समिती सदस्यांना सर्व सूचना देण्यात आल्या. त्या अनुषंगाने मिरज शहरामध्ये शांतता व सुव्यवस्था कायम आणि अबाधित राहावी यासाठी विशेष करून सोशल मीडियाचा योग्य वापर करणे या अनुषंगाने जास्त सूचना देण्यात आल्या. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे यामध्ये आश्वासित केलेले आहे. त्यासोबतच जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री घुगे सर यांच्या मार्गदर्शक सूचना अन्वये आम्ही मिरज शहर पोलीस स्टेशन तसेच महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे रूट मार्चचे सुद्धा आज आयोजन केले आहे.